उन्हाळ्यात आता घरीच बनवा ही 5 नैसर्गिक पेय. उन्हाळी लागणे, उष्माघातापासून कायमचे दूर राहाल. या उन्हाळ्यामध्ये उष्णतेचे कोणतेच त्रास तुम्हाला भेडसावणार नाही, ही गॅरंटी. मंडळी, बाजारामध्ये अनेक प्रकारचे पेय मिळतात, कोल्ड्रिंक्स मिळतात, परंतु तुम्हाला माहीतच आहे या कोल्ड्रिंकचे दुष्परिणाम आणि म्हणून या कोल्ड्रिंक्सकडे वळण्यापेक्षा आता घरीच बनवा ही नैसर्गिक पेय. चला तर पाहूया ही 5 नैसर्गिक पेय कोणती आहेत की जे अत्यंत आयुर्वेदिक फायदे आपल्याला देतात. पहिला, कैरीचे पन्हे. कैरीच्या पन्ह्याचा स्वाद आंबट गोड असतो. लहान मुलांना कैरी तसेच कैरीच्या पन्ह्याची चव जास्तच आवडते. आजही ग्रामीण भागात कैरीचे पन्हे बनवले जाते. उन्हाळ्यात हमखास बनवली जाणारी ही रेसिपी अतिशय गुणकारी ठरते. उन्हाळ्यात कैरीचे पन्हे पिल्याने डिहायड्रेशनपासून सुटका होते. याचे सेवन केल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते, तसेच शरीराला थंडावाही मिळतो. उन्हाळ्यामध्ये हे फार गरजेचं आहे, म्हणून कैरीचे पन्हे न चुकता घरीच बनवा आणि नक्की घ्या. नंबर 2, ताक. दह्यामध्ये भरपूर पाणी टाकून ते बराच वेळ घुसळण्यामुळे ताक तयार होते. त्यामुळे दह्यापेक्षा ताकामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं. ताकामध्ये 90% पाणी व पोटॅशियमसारखे इलेक्ट्रोलाइट असतात, ज्यामुळं आपल्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. शरीराला सर्व कार्य सुरळीत करण्यासाठी पाण्याची गरज असते. जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशनचा धोका निर्माण होतो. मात्र जर आपण नियमितपणे ताक पित असाल तर आपले शरीर सतत हायड्रेट राहते, डिहायड्रेशन होत नाही. नंबर 3, लिंबू सरबत. उन्हाळ्यात स्वतःला हायड्रेटेड ठेवण्यासाठी आपण लिंबू पाणी पितो. लिंबू पाणी पिण्याचं आरोग्यासाठी काही फायदे देखील आहेत. सर्वसाधारणपणे लिंबू पाणी हे प्रत्येकाला प्यायला आवडते. उन्हाळ्यात शरीराला झटपट ताकद मिळवून देण्यासाठी आपण लिंबू पाण्याचा वापर करतो. लिंबू सरबताचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तसेच लिंबू पाण्याचे बरेच आरोग्यदायी फायदे आहेत. उन्हाळ्यात उकाड्यामुळे अनेकांना चक्कर आल्यासारखे वाटते. अशा वेळी त्या व्यक्तीस लिंबू पाणी प्यायला दिल्यास त्या व्यक्तीला बरे वाटेल. उन्हाळ्यात वारंवार लिंबू पाणी प्यायल्यानं शरीरात ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे उन्हाळ्यात लिंबू पाणी पिणे शरीरासाठी खूपच फायदेशीर आणि हितवर्धक आहे. नंबर 4, कोकम सरबत बनवा. उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात प्यायलं जाणारं पेय म्हणजे कोकम सरबत. कोकम हे वात व पित्तनाशक फळ आहे. तसेच भूक वाढवणे, अन्नाची रुची वाढवणे आदी गुण देखील कोकममध्ये आहेत. कोकम सरबत सेवनानं पचनासंबंधी व्याधी, अतिसार यात अत्यंत उपयुक्त ठरते. ताजे तवानं आणि थंड गुणधर्मांमुळे कोकम सरबताला उन्हाळ्यात प्राधान्य दिलं जातं. कोकममध्ये उष्माघात टाळण्याचे गुणधर्म आहेत. कोकम सरबत सेवनानं उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत होते. निर्जलीकरण आणि उष्माघात टाळण्यास देखील मदत करते.
नंबर 5, गुलाब सरबत. उन्हाळ्यामध्ये गुलाबाचं सरबत शरीरासाठी फायदेशीर मानले जाते. यामुळे शरीर केवळ थंडच राहत नाही तर अनेक फायदेही होतात. या सरबताचे खास वैशिष्ट्य याचा सुगंध. यासोबतच गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये औषधी गुणही असतात, ज्याचा आरोग्याला खूप फायदा होतो. गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये असलेले फायबर्स पोट तंदुरुस्त ठेवण्यास मदत करते. यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. पोट फुगत असेल तर ही समस्याही दूर होते. गुलाबाच्या पाकळ्यांचे सरबत प्यायल्यानं लघवीचा त्रास दूर होतो, शरीरातील उष्णता कमी होते. आणि म्हणून मंडळी, ही जी 5 पेये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ही 5 पेये नक्की या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ट्राय करा. उष्णतेच्या अनेक विविध त्रासांपासून तुम्ही नक्की दूर राहाल. खास करून उष्माघात तुम्हाला होणार नाही. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि समजून घ्या, ही 5 प्रकारची पेय अनुभवा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.